जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडक्या बहिणींसाठी आदिवासीचे 335 कोटी. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभागाने 335 कोटी 70 लाख रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 7 दिवस चकवा देणारा वैष्णवीचा सासरा दीर अखेर अटकेत. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, पुण्यासह साताऱ्यातूनही केला प्रवास. CCTV तपासल्यानंतर स्वारगेट परिसरातून आवळल्या मुसक्या, दोघांनाही 28 मेपर्यंत पोलीस कोठडी. मागील 4 वर्षात विमा कंपन्यांकडे थकले सरकारचे 1313 कोटी रुपये. अनिल जगताप यांनी केली वसुलीची मागणी. राज्यात रविवारचा दिवस वादळी पावसाचा, 18 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. राज्यात गेले काही दिवस मान्सूनपूर्व पाऊस कायम आहे. विविध भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. 25 मे रोजीही राज्यातील विविध भागात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. राज्यात गेले काही दिवस मान्सूनपूर्व पाऊस कायम आहे. विविध भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. 25 मे रोजीही राज्यातील विविध भागात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केरळमध्ये यापूर्वी 24 मे रोजी मान्सूनचे आगमन झाले. सामान्यतः जूनच्या पहिल्या आठवड्यात केरळमध्ये मान्सून दाखल होतो. मात्र यावर्षी 8 दिवस आधीच तो दाखल झाला आहे. त्यामुळे हवामान खात्याने महाराष्ट्रातही मान्सून लवकरच पोहोचण्याची शक्यता व्यक्त केली आहे. पुढील 24 तासात राज्यातील तापमान आणि हवामानाची स्थिती कशी असेल तर 25 मे रोजी मुंबईतील तापमान 24 ते 32 अंश सेल्सिअस दरम्यान असू शकतं. त्या ठिकाणी अंशी ढगाळ वातावरण राहून वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्यात तापमान 22 ते 26 अंश सेल्सिअस दरम्यान असून सामान्यतः ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूरमध्येही तापमान 26 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान असून त्या ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
पंजाबराव डख यांनी राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व भागातील जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, जळगाव, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, अमरावती, नागपूरसह विदर्भातील इतरही या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथा आणि सातारा घाटमाथा या ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावे, विजेपासून अंतर ठेवावे आणि अनावश्यक प्रवास टाळावा. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी, असा सल्ला पंजाबराव डख तसेच हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर राज्यात मान्सून लवकरच दाखल होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी योग्य ते नियोजन करणे गरजेचे आहे, असे कृषी विभागाकडून सांगण्यात आले आहे.